चांदवड तालुक्यातील भरवीर येथे हाणामारीत पंचावन्न वर्षीय इसमाचा खून. काल दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास दगू महादू गांगुर्डे वय वर्ष पंचावन्न यांच्या शेजारी राहणाऱ्यांशी झालेल्या वादातून खून झाला आहे. याबाबत सविस्तर असे की यातील मयत दगू महादू गांगुर्डे राहणार भरवीर, तालुका चांदवड यांनी शेजारी राहणाऱ्या अनिल खैरनार, भगवान खैरनार, अशोक खैरनार, स्वाती खैरनार, सोनाली खैरनार या ग शेजारी राहणाऱ्यांना विचारले की आम्ही घरी नसताना घराच्या पाठीमागे गवत का टाकले, या कारणावरून तुम्ही माझ्या सूनबाईला का शिवीगाळ शिवीगाळ केली असे विचारत असताना या विचारल्याचा राग आल्याने आरोपी अनिल अशोक खैरनार व घरातील इतर चार माणसं यांनी बो त्या ठिकाणी आले आणि हातातील लाकडी दांडा व लोखंडी धारदार हत्यार हातात आणून सदरील प्राणघातक हत्याराच्या सहाय्याने अनिल खैरनार याने फिर्यादी बाळू दगू गांगुर्डे व एको वय एकोणतीस व त्यांचे वडील दगू महादू गांगुर्डे यांना मारहाण केली. त्यावेळी आरोपी भ भगवान व अशोक खैरनार यांनी त्यांस मदत केली व गांगुर्डे यांना मारहाण केली. त्यामध्ये आरोपी अनिल खैरनार याने त्याच्याकडील हातातील लोखंडी टोकदार हत्याराने दगू महादू गांगुर्डे यांचे बरगडीजवळ खुपसून गंभीर जखमी केले. त्यामध्ये त्यांचा अति रक्तस्राव होऊन जागीच दगू महादू गांगुर्डे यांचा जागीच मृत्यू झाला. अशी अशा प्रकारची फिर्याद मयताचा मुलगा बाळू गांगुर्डे यांनी चांदवड पोलिसांत दिली असून सदरील आरोपींवर चांदवड पोलीस स्टेशन येथे तीनशे तेहतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कलम एकशे तीन ऑब्लिक एक, एकशे अठरा ऑब्लिक एक, एकशे पंधरा, एकशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन, एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन, एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक तीन, एकशे नव्वद, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न ऑब्लिक दोनसह अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे एकोणनव्वदचे कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेतजी भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग मनमाड बाजीरावजी महाजन, चांदवड पोलीस निरीक्षक कैलासजी वाघ, चांदवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर आट आ आखेगावकर, चांदवड पोलीस स्टेशनचे भानुदास बी नरे साहेब यांनी भेट दिली असून पुढील तपास मनमाड उप उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन साहेब करत आहेत. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
हे भरवीर गावामध्ये काल दिनांक तीन नऊ चोवीस रोजी सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास तिथले राहणारे ते दगू महादू गांगुर्डे यांनी त्यांच्या शेजारी राहणारे जी फॅमिली खैरनार फॅमिली त्यांना विचारलं का बाबा माझ्या सुनेला तुम्ही का शिवीगाळ केली आणि ते गवत माझ्या घरापुढं का आणून टाकलं, तर त्याच्यावरून त्यांची शाब्दिक बाचाबाची झाली. त्या शाब्दिक बाचाबाचीचं रूपांतर भांडणात झालं. भांडणामध्ये ही जी खैरनार फॅमिली आहे, अनिल, अशोक, भगवान, स्वाती आणि सोनाली या सर्वांनी मिळून ह्या दगू महादू आणि त्यांचा मुलगा जो आहे बाळू यांना मारहाण केली आणि त्याच्यामध्ये जे दगू महादू गांगुर्डे वय वर्ष पंचावन्न यांच्या डोक्यामध्ये त्यांनी लाकडी दांडका मारलेला आहे आणि दुसऱ्या आरोपींनी तो जो बर्फ फोडण्याचा जो टोचा असतो असा लांब, तो असा इथं मारून जखमी केलं आणि मग त्यांना उपचारासाठी चांदवडच्या दवाखान्यात आणलं असता त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यावरून चांदवड पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे तेहतीस ऑब्लिक चोवीस कलम एकशे तीन कंसात एक बी एन एस प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे खुनाचा गुन्हा. यातले सर्व जे आरोपी आहेत, पाचशे पाच आरोपी यांना आज रोजी अटक करण्यात आलेली आहे. आता त्यांना कोर्टापुढे घेऊन जाणार आहोत आणि पुढचा तपास करीत आहोत.
धन्यवाद.
गावामध्ये शांतता आहे.
धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.